माझ्या सर्व नातेवाईक मंडळींनो, सोयरे मंडळींनो, मित्रांनो, खेड्यापाड्यातील सर्व, श्रीकृष्ण महात्म्याने सांगितले आहे की जोपर्यंत कोणी सल्ला मागत नाही तोपर्यंत देऊ नये, मागितल्यास द्यावा. पण हा जो श्रीकृष्ण महात्म्याचा जो सल्ला आहे तो मी मानला नाही. आणि आपल्याकडे जे वीज क्षेत्र नवीन असल्यामुळे परदेशामध्ये फार गुन्हा आहे, त्याचे धोके कमी लोकांना माहिती आहेत. अपघात दणादण होतात, माणसं मरतात. म्हणून मी श्रीकृष्ण महात्म्यांचा हा सल्ला डावलून हा मैं तेरा मेहमान करके जबरदस्ती सगळ्यांना पाठवतो आहे. काहींना पटतो, काहींना पटत नाही. पण मरती हे जन वीज अपघाता, पावेना हा हलकल्लोळ दुःखाचा. म्हणून हा मी बेशरमपणा म्हणा करत आहे. जर कुणाला माझे हे करणे फारच वाईट वाटत असेल, त्यांनी पोस्ट टाकावी, म्हणजे त्यांना माझे हे जे काही आगाऊपणा आहे त्यांच्यापर्यंत पोचणार नाही. अर्थातच फायदा होऊन राहिला म्हणून मी पुढे चालून राहिलो. माझे Ramdas Khandagde.